नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत ज्योतिषशास्त्रानुसार झोपेचे नियम, जे आपणा कोणास माहिती देखील नसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे झोपेचे नियम आहेत ते जाणून घेणार आहोत आणि त्याच्यामुळे काय फायदे होतात ते देखील आज आपण बघणार आहोत. परंतु त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि शेजारचं बेल आयकॉनचं बटन देखील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, सुनसान घरात झोपू नये व तुटलेल्या घरात आणि निर्जन घरात एकटेच झोपू नये. देवमंदिर आणि स्मशानभूमीमध्ये झोपू नये. दोन, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नये. तीन, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर ते बराच काळ झोपले असतील तर त्यांनी त्यांना जागे केले पाहिजे. चार, निरोगी शरीर हवे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे पाच ते सातच्या दरम्यान उठले पाहिजे. पूर्णपणे अंधार करून खोलीत झोपू नये. पाच, ओले पाय करून झोपू नये. कोरडे पाय करून झोपल्यास लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या कामाला मिळतो. तुटलेल्या खाटेवर झोपू नये. तसेच सहा, नग्न अवस्थेत झोपू नये. सात, पूर्वेकडून डोकं करून झोपल्यास विद्या प्राप्त होते, शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेकडे डोकं करून झोपल्यास तीव्र चिंता निर्माण होतात. उत्तरेकडे डोकं करून झोपल्यास तोटा होतो, मृत्यूचे भय हे कायम असते. दक्षिणेकडे डोके करून झोपल्यास संपत्ती आणि वय वाढते. आठ, दिवसा कधीही झोपू नका, पण ज्येष्ठ महिन्यात दुपारी एक तास अठ्ठेचाळीस मिनिटं झोपू शकतात. दिवसा झोपल्याने आजार उद्भवतात आणि वय कमी होत जाते. नऊ, दिवसा आणि सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब आणि असहाय्य होतो. दहा, सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपायला पाहिजे. अकरा, डाव्या बाजूस झोपणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे.
बारा, दक्षिणेकडे पाय करून कधीही झोपू नये. यम आणि दुष्ट देवता यांचे निवासस्थान आहे, त्यामुळे कानात अशुभ हवा भरते, त्यामुळे मेंदूमधील रक्ताभिसरण हे कमी होते, स्मरणशक्ती कमी होते, मृत्यू आणि बराच रोग होतात. तेरा, हृदयावर हात ठेवून बीमच्या खाली पायावर पाय ठेवून झोपू नका. चौदा, पलंगावर बसून खाणे पिणे हे अशुभ आहे. पंधरा, झोपताना वाचन करू नये. असे केल्याने डोळ्यांचा प्रकाश हा कमी होतो. सोळा, कपाळावर टिळक लावून झोपणे अशुभ आहे, तर झोपेच्या वेळी टिळक काढावा. या सोळा नियमांचे अनुसरण केल्यास कीर्ती, निरोगी निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभते. अशा प्रकारे हे सोळा ज्योतिषशास्त्रानुसार झोपेचे नियम आहे, याचे पालन जरूर करावे. याचे नक्कीच फायदे आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळतील. आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवावे आणि लाईक करायला बिलकुल पण विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. भेटूया अशा छान छान माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.